जे काही बेकायदेशीर असेल त्या ठिकाणी त्यांनी नक्कीच भाष्य करावं, त्याबद्दल त्यांचं म्हणणं आमचं काही नाही. शेवटी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्थातच सेक्युलर पक्षामध्ये काम करणारा माणूस आहे, पण अकोला जिल्ह्यात येऊन भडकाऊ भाषण करून जिल्ह्यामधली कायदा आणि सुव्यवस्था कुठं अडचणीत येईल असा प्रयत्न त्यांनी करू नये. शेवटी हिंदू मुस्लिम इथे अनेक वर्षापासून गुन्ह्या गोविंदानं राहत आहेत. ते राहतात तो भाग कोकणाचा आहे, हा भाग विदर्भाचा आहे, त्यामुळे त्यांचा अधिकार त्यांनी लोकशाहीमध्ये वापरावा, पण कुठं जातीय तेढ निर्माण होईल असं प्रक्षोभक वक्तव्य त्यांनी करू नये.
हे जे म्हणतोय ना आपला अमोल, हा, त्याला सांग मला फोन करून जरा हे सांग, मीडियामध्ये बोलायचं कमी कर. फोन केल्यानंतर मग माझ्या भाषेत उत्तर देईन.
पण तुमचे मित्र पक्षच आहेत ते, त्यांना विश्वासात घेता येणार नाही का?
त्यांनी एक विनंती केली, अकोल्याचा इतिहास पाहता किंवा जाती जाती
म्हणजे हिंदू समाजाने पाहिजे तेवढं सहन करत बसायचं. हिंदू समाजाने इथे येऊन हिंदू समाजाने इथे येऊन त्यांच्या हक्काचे जागे बळजबरीने घेत असतील तर ते सहन करायचं, त्या टिप्याची लाल करत बसायचं ते सहन करायचं, आणि तरीही कोणी हिंदूंची बाजू घ्यायची नाही.
हो मागवाय.
म्हणजे मुळामध्ये जे हिंदू आहेत, हा, हे जे कोण amol mitkari ते पण पहिले हिंदू आहेत, मग आमदार आहेत, मग राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता आहे. म्हणून पहिले हिंदू म्हणून हिंदूंची अगर बाजू आपण घ्यायला सुरू केली ना, मग हे हिरवे जास्त वळवळणार नाही.
मिटकरी असं म्हणाले की हिंदू मुस्लिम हे एकत्र आहे अकोल्यामध्ये,
नाही, पण तुमच्या मित्रपक्षांना तुम्ही विश्वासात कसं घेणार याबाबत?
अरे बाबा, हिंदू मुस्लिम एकत्र आहे ना, मग आमच्या त्या शाहू कुटुंबियाला का बाहेर काढलं?
असं मिटकरींचंच म्हणणं.
हा, त्याला घेऊन जाऊन बाजूबाजू जरा बघायला सांग त्याच्या अकोल्यामध्ये काय चाललंय. नुसतं एका घरामध्ये बसून पिटपीट करण्याचं काम कमी कर. माझा जुना माणूस आहे, मी सांगतो त्याला, तो काय नवीन नाही माझ्यासाठी. मी चेक दिलाय त्याला.
लव.